त्या माता भगिनीचं मनापासून आभार मानतो.
मोरे साहेब जरा.
ज्या भागातल्या लोकांनी आम्हाला या बेकारच्या फालतू गोष्टीला भीक न घालता आम्हाला चारी उमेदवाराला आपण भरगच्च मताने निवडून दिलात, आम्ही आपले ऋण आहोत. विजयकुमार माजी पालकमंत्री तथा विजयकुमार देशमुख मालक आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चारही उमेदवार या भागातला विकास कायापलट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज जेणे जेणे असं आमच्या विरोधात जे प्रचार केलता त्यांना ह्या मा मायबाप जनतेने त्यांना चपरास मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. मी ह्या मायबाप जनतेचं मी कोटी कोटी अभिनंदन, त्यांचे मी आभार तर मानणार नाही, कारण का मी तुमच्या घरातला सदस्य आहे. मी तुमच्या त्या भागातील मला भरपूर कामं करायची असल्या कारण मी आभार मानणार नाही. आपलं साथ दिल्या कारण असल्या कारणाने आम्ही चारही उमेदवार आपल्याला कटिबद्ध आहोत. आपण काय बी आम्हाला काम सांगावं, त्या भागातला कायापलट केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. धारावीचे त्या ज्या टाईप धारावीची झोपडपट्टी आहे त्या टाईप त्या भागातला विकास केल्याशिवाय मी आम्ही चारही उमेदवार स्वस्त बसणार नाही. आणि परत एकदा मी मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो. एवढ्या वर्ष आम्ही लढत आलो, झगडत आलो, विकासाला मत देऊन आपण आमच्यावर विश्वास ठेवला. मी आपलं कोटी कोटी अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.